नमस्कार, Airavat News मध्ये आपलं स्वागत. नटबोल्ट सिस्टीमचे गाळे खोक्यांची घरपट्टी महापालिकेने ताबडतोब रद्द करावी. खोके गाळेधारक महासंघाने नोंदविल्या लेखी हरकती. महापालिका क्षेत्रात बऱ्याच ठिकाणी 5 बाय 5, 6 बाय 6, 11चे नटबोल्ट सिस्टीमचे गाळे आणि पत्र्याचे खोके आहेत. या छोट्याशा जागेत व्यापार करून अनेक कष्टकरी कुटुंबांचा उदरनिर्वाह चालतो. वास्तविकपणे या खोक्यांना घरपट्टी लागू नसताना महापालिकेने घरपट्टी लावलेली आहे. महापालिकेने ही अन्यायकारक घरपट्टी रद्द करावी अशी मागणी आज महाराष्ट्र राज्य खोके गाळेधारक महासंघातर्फे करण्यात आली. महासंघाचे प्रदेशाध्यक्ष गणेशभाऊ कोडते यांच्या नेतृत्वाखाली शहरातील खोकेधारकांनी एकत्र येत आज महापालिकेकडे लेखी हरकती नोंदविल्या. महापालिकेने जर जबरदस्तीने नटबोल्ट सिस्टीमच्या खोके व गाळेधारकांना घरपट्टी लावण्याचा प्रयत्न केला तर याविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा गंभीर इशारा प्रदेशाध्यक्ष कोडते यांनी दिला आहे. याप्रसंगी काळेखण गाळेधारक संघाचे अध्यक्ष उमर जहागीरदार, पैलवान गोपाळ पवार, नितीन आंबे, मच्छिंद्र सातपुते, सुरेश संगपाळ, वासुदेव पवार, निरंजन बाबा यादव, शब्बीर उर्फ राजू निशानदार, हनुमंत पवार, जयसिंग पवार, प्रतीक पवार, खालिद शेख, प्रशांत साळुंके यांसह खोकेदार गाळेधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापालिका प्रशासनानं जे गायधारकांना घरपट्टी लावण्यात आलेली आहे ती अन्यायकारक घरपट्टी असून ज्याला घरपट्टी लागूच होत नाही अशा लोकांना घरपट्टी लावून नुसतं पैसे उकळायचं काम महापालिका प्रशासन करत आहे. आम्ही खोकी गायधारक व्यापाऱ्यांच्या वतीनं आज त्याचा तीव्र निषेध करत आहोत. ज्या नटबोल्ट सिस्टीमच्या गायाला पत्र्याच्या खोक्याला 5 बाय 5ची खोके आहेत, 6 बाय 6ची खोके आहेत, अशा खोक्यांना घरपट्टी लागू नसताना विनाकारण कुणाला तर ठेका द्यायचा आणि घरपट्टी मापं घ्यायची आणि घरपट्टीची बिलं आकारणी करायची आणि पैसे गोळा करायचे असा उद्योग महापालिका प्रशासन करत आहे. त्याला तीव्र विरोध म्हणून आम्ही इथं आज आलेलो आहोत आणि महापालिकेला आता आम्ही हरकती घेतलेलीच आहेत. तर ज्या गायांना घरपट्टी लागू होत नाही ती तात्काळ रद्द करण्यात यावी. जबरदस्ती लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व गायधारकांच्या वतीने तीव्र मोर्चा व आंदोलन करण्यात येईल त्याचा इशारा आम्ही महापालिका प्रशासनाला देत आहोत. तरी तात्काळ ज्याला घरपट्टी लागू होत नाही, नटबोल्ट सिस्टीमच्या गायांना घरपट्टी अजिबात लागू होत नाही, खोक्यांना घरपट्टी लागू होत नाही, महापालिकेला ते भाडं म्हणतात, अशा असताना घरपट्टी लावून परत आणि घरपट्टी भाडं भरा म्हणायला लागले तर त्याचा तीव्र विरोध करतो आम्ही आणि तात्काळ ते घरपट्टी रद्द करावी अशी आम्ही मागणी करतो.